नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणखीन एक वेगळ्या पद्धतीने मी चकली बनवणार आहे. यासाठी एक किलो तांदूळ घेतलेत, अर्धी अर्धी वाटी डाळी घेतलेल्या आहेत. मूग डाळ, उडीद डाळ, चणा डाळ अर्धी अर्धी घेतली, पोहे अर्धी घेतली, अर्धी वाटी शाबू अर्धी वाटी घेतले आणि सर्व भाजून तळून आणलेलं आहे. याच्यातच धने जिरे पण घेतलेले आहेत, भाजून थोडे टाकले होते आणि यामध्येच दोन चार मिरे टाकले. आता या वाटीनं दोन वाट्या भाजणी घेतलेली आहे. आता याच्यातच सर्व साहित्य टाकायचे, लसण पेस्ट, तीळ, लाल तिखट, हळद, हिंग टाकलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता याच्यातच लोणी टाकून घ्यायचे एक चमच्याभर. आता हे मिक्स करून घ्यायचे. तर हे थोडेसे वेगळ्या पद्धतीची मी चकली बनवणार आहे, एकदम खमंग आणि चवदार आहे. हे सर्व पिठाला लोणी लागलेलं आहे. आता इथं मी याच वाटीने दोन वाट्या पाणी घेणार आहे. पाणी फक्त उकळून घ्यायचे, त्याच्यात कोणतंही साहित्य टाकायचं नाही. साहित्य किंवा तीळ टाकल्यामुळं चकली एकदम मऊ पडते, यासाठी उकळत्या पाण्यात कधी तीळ टाकायचे नाहीत. आता इथं पाणी उकळलेलं आहे. आता या पिठामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि चमच्यानं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. आता सर्व पाणी मी थोडं थोडं करून टाकणार आहे. आता थोडंसं थंड झाल्यावर हाताने मिक्स करून मळून घ्यायचे. आता सर्व पीठ ही एकजीव करून घ्यायचे. थोडंसं आणखीन गरम आहे, हाताला चटके बसत आहेत, त्यामुळं मी थोडं थांबले आणि पाच मिनिट आणि नंतर एकजीव करून घेतलेलं आहे पीठ ही. तर एकदम छान चिकट असं पीठ झालेलं आहे. आता ही एकजीव करून घ्यायचे. आता ह्या चकलीची सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, कारण माझ्याकडून व्हिडिओ डिलीट झालेला आहे पूर्ण भाजणीचा. आता ही थोडंसं पीठ मी कॅरी बॅगमध्ये ठेवलेलं आहे आणि शेवग्यात बसेल एवढं पीठ या पद्धतीनं थोडंसं पाण्याचा हात लावून असं चुरून घ्यायचं आहे, त्यामुळे चकली अजिबात तुटत नाही बनवत असताना.
आता इथं शेवगा घ्यायचा आहे चकलीची प्लेट लावून. आणि थोडंसं तेल लावायचं आहे. तर थोडंसं शेवग्याला तेल लावायचं आहे आणि प्लेटला पण तेल लावून घ्यायचं आहे. यामुळे चकली एकदम छान, अजिबात पीठ चिटकत नाही शेवग्याला तेल लावल्यामुळं. आता जेवढं बसेल एवढं त्या शेवग्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि चकली बनवून आता इथं चकल्या बनवून घ्यायच्यात. तुम्ही सर्व चकल्या पेपरवर बनवून घेतल्या तरी चालतात आणि नंतर तळल्या तरी चालतात. तर मी इथं दोन तीन प्लेटमध्ये बनवून घेणार आहे आणि असं शेवटचा भाग आणि मधला भाग चिटकवून घ्यायचा आहे. आता इथं चकल्या तयार झालेल्या आहेत. गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर एकदम गरम तेलामध्ये चकली सोडायची. आता तेलामध्ये जेवढ्या चकल्या बसतील तेवढ्या सोडून घ्यायच्यात. बुडबुडे जोपर्यंत येत नाहीत तोपर्यंत चकली तळून घ्यायची. आता चकलीवरचे बुडबुडे शांत झाल्यावर चकली काढून घ्यायची तेलामधले. याच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेणार आहे. तर एकदम छान अशा कुरकुरीत चकल्या तयार झालेल्या आहेत. खायला पण एकदम चवदार अशा खमंग चकल्या आहेत. तर तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे, एकदम कुरकुरीत झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.